नमस्कार. पोलीस स्टेशनमध्ये शालिनीने सर्व काही सत्य कबूल केलेलं असतं. शालिनीने स्वतःच्या कारस्थानांचा पाढा स्वतःच्या तोंडाने वाचलेला असतो. त्यामुळे अद्वैतवरचे सगळे आरोप फेटाळले गेले असतात. कलाने थोडक्यात शालिनीला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि स्वतःच्या नवऱ्यावरचे आरोप फेटाळून लावलेले असतात. शालिनीने स्वतः कबूल केलेलं असतं की मला माहिती होतं ही श्रीमंत पार्टी आहे, म्हणूनच मी स्वतःहून त्यांच्या जवळ गेले आणि त्यांच्या जवळ जाऊन त्यांचे फोटो वगैरे काढून घेतले आणि त्या फोटोंच्याच माध्यमातून आम्ही यांच्याकडून पैसे मागणार होतो. पण नेमकं यांची बायको मात्र खूपच चालाक निघाली. तेव्हा लगेच कला म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला लाज नाही वाटत हे सर्व करताना? अहो जरा तरी विचार करायचा होता ना त्या माणसाचा. त्या माणसाला किती वाईट वाटलं असेल. तुम्ही त्याच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले तरी सुद्धा तुम्हाला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच शालिनी बोलते, हे बघा मला माफ करा, माझं चुकलं, पण आमचं हे कामच आहे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो हीच ती टोळी, या टोळीला तर आम्ही पकडत होतो, पण बरं झालं कला मॅडम तुमच्यामुळे ही टोळी सापडली गेली. तेव्हा लगेच शालिनी बोलते, मी खरंच माफी मागते. तेव्हा कला तिचं थोबाड सणसणीत फोडते आणि कला शालिनीला बोलते, माझ्या नवऱ्यावरती आरोप केलेस, पण एखाद्या दुसऱ्या दुसऱ्या माणसावरती आरोप केले असतेस आणि त्याची बायको जर का खरोखर त्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली नसती तर त्या बिचाऱ्याचं काय झालं असतं? तुला हे असे संसार मोडताना काहीच कसं वाटत नाही ग? तेव्हा मात्र ती तिच्या समोर हात जोडून असते, पण कला मात्र अजिबात तिला भावच देत नसते. कला तिच्याकडे अजिबात बघत नाही आणि तिला फरफटत मीडियासमोर घेऊन येते. कला जेव्हा शालिनीला फरफटत मीडियासमोर घेऊन येते तेव्हा इन्स्पेक्टर साहेब, सरोज सगळेजण तिच्या समोरच असतात. त्याच वेळेला मीडिया इन्स्पेक्टर साहेबांना विचारतात, इन्स्पेक्टर साहेब बोला, अद्वैत चांदेकर यांच्यावरती जे काही आरोप लागले ते खरं आहे का? तेव्हा लगेच कला म्हणते, आता तुम्ही हिच्याच तोंडून ऐका ना, कारण हिनेच तर अद्वैत चांदेकर यांच्यावरती आरोप लावले, त्यामुळे हीच काय ते सांगेल. तेव्हा लगेच शालिनी बोलते, मला माफ करा, माझं चुकलं, खरं तर मी खोटं बोलले, मी यांना ओळखत सुद्धा नाही. खरं सांगायचं तर ही खूप मोठी पार्टी आहे मला समजलं होतं आणि म्हणूनच यांच्याजवळून पैसे काढून घेण्यासाठी मी हा सर्व ड्रामा रचला, मला खरंच माफ करा. तेव्हा मात्र कला बोलते, बघितलं अहो पैशासाठी एवढ्या खालच्या थराला उतरली, अद्वैत चांदेकर सारख्या देव माणसावरती हिने आरोप लावले.
अद्वैत चांदेकर प्रत्येक स्त्रीचा मान राखतो, पण ही मात्र त्याच्यावरती आरोप लावून चुकली. हिला वाटलं हिला सहजासहजी पैसे मिळतील, पैशासाठी एवढ्या खालच्या थराला उतरायची काही एक गरज नव्हती. पण हिला समजवेल कोण, हिला कोण सांगेल? पण जाऊ दे, जे काही झालं ते खरं तर बरंच झालं. मला तर या गोष्टीचा आनंदच आहे की ज्या काही गोष्टी घडल्या त्या योग्यच घडल्या. हे ऐकून चांगलाच धक्का सर्वांना बसलेला असतो. तेवढ्यात मीडियावाले तिथून निघून गेलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेबांनी शालिनीला फरफटत जेलमध्ये टाकलेलं असतं. आणि तेवढ्यात कला तिथून जात असताना त्याच वेळेला अद्वैत कलाला म्हणतो, खरे आज तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस म्हणून तर मी तिथून नीट सुखरूप बाहेर पडलो, thank you so much. आणि तो तिच्या समोर हात पुढे करतो तेव्हा मात्र कला त्याच्या हातात हात मिळवते आणि म्हणते, it's okay, चल आता घरी चल. सगळेजण खूपच काळजीत असतील, पण सरोजला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण सरोज स्वतःशीच म्हणत असते, यांच्यात तर खूपच अंतर जवळ होत चाललंय, काही करून हा दुरावा मला निर्माण करायला पाहिजे, नाहीतर ही दोघं एकत्र येतील आणि सगळं काही वाटच लागेल. तेवढ्यात मात्र अद्वैत बोलतो, आई चल आपल्याला घरी जायला पाहिजे, आबा वाट बघत असतील. इकडे मात्र आबा खूपच काळजी करत असतात. त्याच वेळेला तिथे संगीता वगैरे आलेली असते. संगीता आबांना म्हणते, खरं सांगू का आबा, मला तर खूप काळजी वाटते, आता जर का कलाच्या बाबतीत काही वाईट घडलं तर काय करायचं? तेव्हा आबा बोलतात, काही वाईट होणार नाही, आमचा अद्वैत असं काही करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा लगेच संगीता सुद्धा बोलते, अहो आबा, मी अद्वैत रावांवरती आरोप करतच नाही, ते असं काही वागूच शकत नाही याची मला सुद्धा खात्री आहे. तेवढ्यात मात्र कला, अद्वैत आणि सरोज आलेली असतात. तेवढ्यात मात्र लगेच सोहम बोलतो, ही काय कला वहिनी आलीच. आणि तेवढ्यात आबा बोलतात, कला अगं काय झालं? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, तुमच्या सुनेने माझ्यावरती आरोप लावलेले ते सगळे फेटाळून लावले. अहो ती टोळीच होती, ती फक्त पैसे उकळण्यासाठी एवढं सगळं करत होती. खरं सांगायचं तर आता सर्व काही नीट झालेलं आहे, माझ्यावरचे आरोप सुद्धा त्या टोळीने मागे घेतलेत. मुळात मी असं काही केलंच नाही, हेच त्यांनी मागे घेतलेलं आहे, त्यांची फसवणूक होती असं त्यांचं म्हणणं आहे. पण तिने स्वतःच्या तोंडाने कबूल केलं की आम्ही यांची फसवणूक करत होतो. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप बरं वाटतं. त्याच वेळेला आबा कलाच्या जवळ येतात आणि कलाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, कला उगाचच नाही मी तुला या घरची लक्ष्मी म्हणत, मला पूर्णपणे खात्री आहे कला, या घरची जर का कोणी लक्ष्मी असेल तर ती तूच. प्रत्येक संकटाला तू अगदी सामोरी जातेस. या घरात जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा तेव्हा या घराच्या दरवाजासमोर तू ढाल बनून राहतेस. खरं सांगू का कला, मला खूप आज आधार वाटतोय तुझा. आज तुझ्या नवऱ्याच्या पाठी तू ठामपणे उभी राहिलीस याचं कौतुक तर आहेच, पण तुझा अभिमान सुद्धा आहे, कारण तू ती गोष्ट अगदी शांतपणे हाताळलीस, म्हणूनच स्वतःच्या नवऱ्याचा मान सुद्धा जपलास. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, हो आबा, थोडा वेळ तर मला खूप टेन्शनच आलं होतं, खूप काळजी वाटत होती, असं वाटत होतं की आता सगळं संपलं, आता सगळ्या काही गोष्टी हातातून गेल्या. तेव्हा मात्र कला बोलते, अशा कशा जातील गोष्टी हातातून? अद्वैत, जेव्हा जेव्हा तुझ्यावरती कोणतंही संकट येईल तेव्हा तेव्हा तुझी ही बायको तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहील. तुला कोणत्याही संकटाला सामोरं जावं लागणार नाही, हा माझा शब्द आहे. तेव्हा मात्र अद्वैत कलाकडे बघतच राहतो. त्याच वेळेला सरोज म्हणते, बस झालं अद्वैत, जा आता आवरून घे पटापट. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, हो आई. आणि लगेच अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला रजनी लगेच कलाला बोलते, कला खरंच मानलं, पण हा एवढा धाडसीपणा तुझ्यात कुठून येतो? तेव्हा मात्र कला बोलते, माझ्या नवऱ्यावरती आरोप लावलेले तिने, माझ्या सौभाग्यावरती, आणि मी माझ्या सौभाग्याला असं अडचणीत कसं काय बघू शकते? मी माझ्या सौभाग्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. माझं अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. खरं सांगायचं तर अद्वैत एवढ्या घाणेरड्या गोष्टी करूच शकत नाही याची मला पूर्णपणे खात्री होती, पण त्या मुलीचा मला पर्दाफाश करायचा होता. त्या मुलीला मला तिची लायकी दाखवून द्यायची होती आणि म्हणूनच मी हे सर्व केलं. आबा, काय काय मुली असतात अशा ज्यांना समजतच नाही की त्या काय आरोप करतायत त्या, पण त्यांची लायकी दाखवून दिल्यानंतर मात्र त्यांना त्यांची लायकी चांगलीच समजली. आता यापुढे त्यांना अशा कोणत्याच गोष्टींना सामोरं जावं लागणार नाही. आता खूप झालं, आता मला काही ऐकायचं नाही, सगळं काही व्यवस्थितच पार पडेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अद्वैत कलावरती प्रेम करायला लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.